बाहेर जर असं वातावरण असेल तर नक्कीच काहीतरी तळलेला पदार्थ खाण्याची इच्छा ज्यांची होत असेल तर त्यांनी नक्की ही रेसिपी ट्राय करा. आपली स्पेशल आळूची वडी आहे. ठीक आहे, तर त्याच्यासाठी मी घेतलेले आहे तिथं आळूची पानं. ठीक आहे, तर इथं घेतली आहेत मी आळूची पानं. तर आपल्याला त्याच्यातून त्याची जी लाईन आहे ती काढायची आहे. तर ती कशी काढायची, अगोदरवरचं देठ आहे ना तिथं थोडंसं कट मारायचा आणि त्याच्यानंतर त्याची जी खालची लाईन लाईन आहे ती कट हलकीशी कट मारून घ्यायची. ठीक आहे, तर आपल्याला अशा प्रकारे आपल्याला अगोदर कट करावी लागते, कारण काय होतं आपल्याला ज्यावेळेस आपण बेसन पिठाचा बॅटर रेडी करतो आणि नंतर तो लावायचा जातो आणि फोल्ड करायची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस ती आपल्याला व्यवस्थित फोल्ड व्हावी म्हणून आपल्याला ही प्रोसेस करावी लागते. तर कधी पण आळूची वडी बनवताना ना ही प्रोसेस महत्त्वाची आहे. तर तुमच्या आळूच्या वड्यांना छान अशा एका शेपमध्ये व्यवस्थित आणि त्याचे जे आतले लेयर्स आहेत ना तर एकच लेवलमध्ये येतील. तर अशा प्रकारे सर्व पा सर्वच पानांना आपण जेवढी आपण आळूची वडी बनवण्यासाठी जेवढी पानं वापरणार आहे तर सर्वच पानांना आपल्याला सेम प्रोसेस रिपीट करायची आहे. त्याच्यामुळं आपल्या सर्वच आळूच्या वड्या एकसारख्या दिसणार आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आळूची वडी कशी बनवायची ते आपण ह्या व्हिडिओमधून पाहणार आहे. ठीक आहे, तर आपल्या पेजवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. तर इथे घेतले आहेत हिरव्या मिरच्या, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत दहा ते बाराच्या वरती. तर आळूच्या वडीमध्ये तुम्ही जेवढा लसूण जास्त वापराल तेवढा टेस्ट चांगला येतो. आणि दोन कप घेतलेला आहे बेसन पीठ. ठीक आहे, तर आपली पानं आहेत आठ. ओके, आणि पानांची साईज आहे मोठी, त्याच्यामुळे मी दोन कप पीठ घेतलेलं आहे. म्हणजेच हे पीठ असेल एका कपामध्ये दीडशे ग्रॅम येतं, म्हणजे तीनशे ग्रॅमच्या आसपास, तीनशे साडेतीनशे ग्रॅमच्या आसपास. आणि हे आहेत सफेद तीळ, हळद आहे. ठीक आहे, टेस्टप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे, याच्यामध्ये हळद टाकायची आहे वन टेबलस्पून. तर जेवढं तुमच्या पिठाचं प्रमाण असेल तर त्या प्रमाणाने आपण काय करायचे, त्याच्यामध्ये हळद, मीठ, तिखट सर्व जे आपल्याकडे अवेलेबल आहे ते आपण ॲड करायचं आहे. आणि हा हे टाकणार आहे ओवा. ठीक आहे, ओव्याला थोडंसं मॅश करायचे असं. ठीक आहे, तर मॅश करून टाकायचं, त्याच्यामुळे खूप छान फ्लेवर येतो आळूच्या वडीमध्ये. तर नक्की ट्राय करा. ओके, तर असं त्याला त्याचा वास यायला लागतो, खूप छान वास येतो त्याचा ओव्याचा. तर त्याच्यामध्ये नक्की ॲड करा हा ओवा. ठीक आहे, आणि आपण जे हिरवी मिरची, लसूण, खोबरं, अद्रक हे सर्व आपण आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे.
ठीक आहे, आणि कोथिंबीर. ठीक आहे, कोथिंबीर ऑप्शनल आहे, जर कोथिंबीर नसेल तर त्याची पावडर येते, धनिया पावडर, ती घेऊ शकता एक टेबलस्पून. ठीक आहे, तर आता सीझन आहे, हिरव्या भाजीपाला व्यवस्थित वेळच्या वेळेला भेटतो, त्याच्यामुळे जर कोथिंबीर असेल तर नक्कीच ॲड करा. ठीक, आणि टेस्टप्रमाणे मीठ. ह्या महत्त्वाच्या सर्व गोष्टी असेल तर तुमची आळूची वडी कधीच बिघडणार नाही, एकदम टेस्टी बनेल. ओके, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि आपण जो ज्याच्यामध्ये मसालाचं मसाला केलेला आहे तर ते भांडं काय करायचं आपल्याला, त्याच्यामध्येच आपण पाणी मिक्स करून ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, कारण त्याच्यामध्ये सर्व मसाला निघालेला नव्हता, तर ते पण भांडं वॉश होऊन जातं आणि वेस्ट काही जात नाही, तर त्याचा फायदा हा असतो. तर आपल्या यूट्यूब पेजवरती खूप सारे ना केकचे व्हिडिओज, डिझाईन्स अपलोड केलेले आहेत, तर व्हिडिओ नक्की पहा आणि लाईक करत जावा आणि सबस्क्राईब पण करा, कारण सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला काही पैसे वगैरे काही लागत नाहीत, एकदम फ्री आहे, फ्री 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 आहे. ओके, तर इथे थोडं थोडंसं पाणी मिक्स करून आपल्याला बॅटर रेडी करायचं आहे. एकदम पातळ पण करायचं नाही आणि एकदम घट्ट पण करायचं नाही, जेणेकरून एक मीडियम त्याच्यामध्ये पातळ आणि घट्टच्या मीडियममध्ये. ठीक आहे, एकदम फ्लोईवाला केला तर आळूच्या पानावरती पीठ तुमचं राहणारच नाही. ठीक आहे, तर एकदम मीडियम, एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही, असं आपल्याला बॅटर रेडी करायचं आहे. तर आपल्या पेजवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत पण सबस्क्राईब कोण करत नाही. ठीक आहे, कारण आपल्या ज्या रेसिपीज आहेत ना ते सर्व फूडच्या रिलेटेड आहेत. जर तुम्हाला घरातून बिझनेस करायचा असेल तर बिझनेस करू शकता, म्हणजे करायचं असेल तर जबरदस्ती नाही आहे कोणाला, कारण जर आपल्याला जर चार पैसे आपल्याला कोण आणून देणार नाही जर आपण काही काम केलं नाही तर. थोडंसं जर सपोर्ट कोणाला तुमच्या शेअरिंगने किंवा तुमच्या लाईकने, तुमच्या सबस्क्राईब करण्याने जर एखाद्याला ह्या व्हिडिओमधून किंवा म्हणजे केकचे व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये, कारण त्याच्यामध्ये खूप सारे बिझनेस टिप्स सांगितलेले आहेत, त्याच्यामध्ये जर त्यांचा फायदा होत असेल तर थोडीशी थोडीशी हेल्प त्यांची होऊन जाईल, बस एवढंच, इतकंच. तर त्याच्यासाठी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. ठीक आहे, ह्या व्हिडिओला नाही शेअर केलं तरी चालेल, पण जे केकचे व्हिडिओज आहेत ना त्याला नक्की शेअर करा. आणि आपण काय केले, बॅटर रेडी केलेलं आहे आणि आळूचं पान घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती त्याच्या उलट्या बाजूला, ठीक आहे, उलट्या बाजूला आपल्याला ज्याच्या बाजूने लाईन असं स्पष्ट दिसतात, ज्या बाजूने आपण रोल केलेला आहे त्याला त्या बाजूने आपल्याला त्याचं पीठ लावून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि त्याचं दुसरं पेज आपण टाकणार आहे, ते असं टाकायचं आहे. पहिलं पेज तुम्ही पाहिलं असेल कसं टाकायचं आहे, त्याच्या उलट्या साईडला म्हणजेच त्याचे जे हे दोन आहेत ते त्या बाजूला गेलं पाहिजेत, म्हणजे खालच्याचे आणि वरचे जे ह्या बाजूला आले पाहिजेत. ठीक आहे, लेफ्ट राईट असं. तर दोन्हीला दोनच पेज आपण लावणार आहे इथं, कारण जास्त कारण दोन पेज पण खूप छान टेस्ट होते आळूची वडी आणि पटकन शिजते, वीस मिनिटांमध्ये पटकन रेडी होते. ठीक आहे, कारण एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेले आहेत. आणि दोन्ही बाजूने आपल्याला काय करायचे, जे एक्स्ट्राचं जे बाहेर गेले ना ते थोडंसं आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं, जेणेकरून काय होतं ज्यावेळेस आपण रोल करतो ना तर त्यावेळेस आपल्याला रोलिंगमध्ये सगळं व्यवस्थित एकसारखी रोल केलेली वडी दिसली पाहिजे, म्हणजे रोल व्यवस्थित आला पाहिजे. त्याच्यासाठी काय करायची हे प्रोसेस, तर थोडं थोडंसं बेसन पीठ घ्यायचं आणि त्यांना वरती करायचं, म्हणजे ते आतल्या बाजूनं बरोबर स्टिक होत जातं. त्याच्यामुळे आपल्या ज्या आळूच्या वडीला जी डिझाईन येते ना आतमध्ये कट करताना, तर ते मिस करू नका, पूर्ण पहा. जर आपल्या पेजवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर एका व्हिडिओमध्ये मी तीन चार वेळा सांगते सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा, पण सबस्क्राईब कोण करतच नाही. ठीक आहे, सेकंड पेजला पण तसंच करायचं आहे, सेम प्रोसेस आहे. ओके, आणि आपल्याला काय करायचं, ज्यावेळेस आपण आळूच्या पानाला पीठ लावतो तर त्यावेळेस कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये आपल्याला पाणी बॉईल करायला ठेवायचं आहे. आपल्याला स्टीम करून घ्यायच्या आहेत आळूच्या वड्या त्याच्यासाठी. ओके, आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये जास्त खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे आळूची वडी, कांद्याची भजी, बटाट्याची भजी असं. तर नक्की ट्राय करा आणि शेअर करा. ओके, तर जेवढं कमी पीठ लावाल ना तर तेवढी टेस्टी बनते आळूची वडी आणि पटकन शिजते आणि म्हणजे पिटाळपिटाळ लागत नाही. जेवढी गरज आहे ना तेवढंच लावायचं पीठ आणि पातळ लेअर करायचं, जास्त थिक नाही करायचं, घट्ट नाही करायचं बेसन पीठ. तर जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. घट्ट केलं तर तुमचं थोडंसं कच्चं राहण्याची शक्यता असते, कारण पानं शिजून निघतात पण आतमध्ये जे बेसन पीठ असतं ना, हे आपण बॅटर रेडी केलं आहे ते पटकन शिजलं जात नाही, कारण त्याचा लेअर येतो तो असा थिक येतो त्याच्यामुळे. ठीक आहे, ते सेम प्रोसेसनं आपल्याला फोल्ड करायचं आहे. इथं लक्ष द्या, हे महत्त्वाची प्रोसेस आहे. ओके, तर अशा पद्धतीने ट्राय करा नक्कीच.
आणि खूप छान झाली होती आळूची वडी. जेवढ्या मी फ्राय करून दाखवल्या होत्या ना तेवढ्या सर्व फिनिश झालेल्या आहेत आणि कमी तेलामध्ये फ्राय केलेल्या आहेत आणि एकदम अशा बघून कोण बोलणार नाही की एवढ्या कमी तेलामध्ये फ्राय केलेल्या आहेत. ठीक आहे, तर असा रोल परफेक्ट रोल झाला पाहिजे त्याच्यासाठी. ठीक आहे, आपल्या ह्या रोल करून झालेले आहेत आणि कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. मी दोन स्टँड लावलेले आहेत कारण आपल्या कढईचं जे पाणी जास्त घेतलेलं आहे त्याच्यामध्ये त्याच्यासाठी. ठीक आहे, आणि पाण्याला टच नाही झालं पाहिजे जाळी आपली, म्हणून थोडंसं दोन स्टँड लावलेले आहे. जर तुमच्याकडे हाईटवाला एक स्टँड असेल तर एकच लावा, ऑप्शनल आहे. ओके, जर स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये पण स्टीम करू शकता. आणि कढईने असं झाकून ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि त्याच्यावरती आणि वीस ते तीस मिनटं, एक पाच मिनटं एक्स्ट्रा शिजवलं तरी चालेल. आपल्या इथं परफेक्ट स्टीम झालेला आहेत आळूच्या वड्या. हे वीस मिनटानंतरचा व्हिडिओ आहे. तर इथं पाहू शकता ठेवताना एक होतं आणि आता काढताना एक आहे. तर चेक कसं करायचं, तर नाईफ घ्यायचा, नाईफने काय करायचं, एक वडी कट करून पाहायची, जर व्यवस्थित शिजली गेली असेल तर ती पटकन कट होते. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही आपली शिजली गेलेली आहे आळूची वडी परफेक्ट. आणि थंड करून कट करायच्या, जेणेकरून काय होतं त्याचे तुकडे पडत नाहीत. ओके, अशा प्रकारे आपल्या इथंच स्टीम करून रेडी झालेल्या आहेत आळूच्या वड्या आणि थंड करून झालेल्या आहेत. एक दहा ते पंधरा मिनटं लागतात नॉर्मल थंड व्हायला, त्याच्यानंतर कट करायच्या, म्हणजे एकदम परफेक्ट शेपमध्ये कट होतात आणि एक पण पीस आपला तुटला जात नाही. तर त्याच्यासाठी नक्की ट्राय करा, व्हिडिओ पूर्ण पहा. ठीक आहे, आणि सोडा वगैरे काही याच्यामध्ये ॲड करायचं नाही आहे. ठीक आहे, सोडा जर ॲड केला तर तुमच्या आळूचा होणार आहे भुगा. ठीक आहे, तर इथं पाहू शकता. आणि नंतर फ्राय केल्याच्या नंतर तर एकच नंबर कलर आणि एकच नंबर टेस्ट आहे त्याची. ठीक आहे, तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या पेजला फॉलो करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. ओके, आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. ठीक आहे, की पल्लवीनं काहीतरी आपल्याला रेसिपी नवीन ॲड केलेली आहे. तर आपल्या पल्लवी क्लासिक किचनला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इथे पाहू शकता किती कमी तेल घेतलेलं आहे आणि जेवढ्या मी कट केलेल्या आहेत ना वड्या त्या सर्व एवढ्या तेलामध्येच फ्राय होणार आहेत आणि एकच नंबर. ओके, बाहेरून क्रिस्पी आतून क्रंची, एकदम मस्तच, एकच नंबर झाल्या होत्या.
ओके, आणि हे तीळ आहेत, ठीक आहे, सफेद तीळ आहेत, तर ते टाकायचे आहेत. नंतर तुम्ही लास्टला येता लुक पाहू शकता की त्या तिळाने तर खूपच छान टेस्ट येते, तर नक्कीच ट्राय करा, कारण तीळ पण आपल्या सेहतसाठी चांगले असतात आणि आळूच्या वडीचे पण खूप फायदे आहेत. ठीक आहे, तर दोन्ही बाजूने आपल्याला थोडं थोडंसं फ्राय करायचं आहे. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये किती वेळा मी सांगितलेलं आहे, जे जे फुल व्हिडिओ बघतील ना ते बोलतील ही बिचारी किती वेळा सांगते सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा, तरी कोण सबस्क्राईब काय करत नाही, काय प्रॉब्लेम काय आहे तेच मला समजत नाही आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. दोन्ही बाजूने थोडंसं गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये जे तीळ जातात ना भाजून, म्हणजे भाजून होतात, तर खूपच छान टेस्ट येते, कारण वडीचा पण फ्लेवर त्याच्यामध्ये जातो आणि तिळाचा जो फ्लेवर आहे ना तो वडीमध्ये येतो, त्याच्यामुळे त्याची टेस्ट आहे ना दोन्हीची कंबाईन म्हणजे कॉम्बिनेशन एकच एकच नंबर आहे. म्हणून वडीमध्ये टाकतात तीळ, कारण मी स्टार्टिंगला पण टाकलेले आहेत आणि आता फ्राय करताना पण टाकलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहेत एकदम लेस तेलामध्ये, लेस तेलामध्ये, कमी तेलामध्ये. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. प्रकारे आपल्या फ्राय झालेल्या आहेत आळूच्या वड्या. जिथून फ्राय झाली नाही त्या बाजूने पलटी करायची आहे आणि त्या बाजूने शालो फ्राय करून घ्यायचे आहे. पाहू शकता कमी तेलामध्ये आपण फ्राय केलेल्या आहेत. सर्व वड्या काढून घ्यायच्या आहेत एका प्लेटमध्ये. ठीक आहे, तर एकच रोलचा एवढ्या सगळ्या वड्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.